शिरपूर आगाराची एसटी बस येवला बस स्थानक ऐवजी थेट उपजिल्हा रुग्णालयात. शिर्डी येथून बसलेल्या प्रवासी महिलेची प्रकृती खालावल्याने चालकाने बस घेतली थेट रुग्णालयात. धुळे जिल्ह्यातील शिरपूर आगाराची बस पुण्याहून शिरपूरच्या दिशेने जात असताना शिर्डीहून मनीषा चंद्रकांत पाटील नावाची प्रवासी महिला आपल्या पतीसह गावी जाण्यासाठी बसमध्ये बसली. थोड्या वेळाने येवला जवळ आल्यानंतर महिलेची प्रकृती अचानक खालावली. चालकाने प्रसंगावधान राखत सदरची बस ही थेट उपजिल्हा रुग्णालयात घेतली. जिल्हा रुग्णालय उपचार करून सुमारे एक तासानंतर ही बस रवाना करण्यात आली. या घटनेमुळे प्रवासी एक तास ताटकळले होते. मात्र चालकाच्या या समयसूचकतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
पुण्याहून आता शिरपूरकडे जात होतो, तर एक लेडीज मागे सीटवरती, त्यांना फित आली. एकदम फित आल्यामुळे सगळे पॅसेंजर वगैरे हादरले. ते बोलले, तब्येत खराब झाली बुवा, त्यांचे मिस्टर पण आहेत सोबत, फित आली बुवा असं. मग सगळे पॅसेंजर आणि त्यांच्या मागणीनुसार मी सरळ येवला पास करत असताना ग्रामीण रुग्णालयासमोर गाडी आणली. तर ते यांना म्हणजे मध्ये घ्यायचं होतं, तर डायरेक्ट गाडीमध्ये टाकली आणि उपचारासाठी त्यांना दवाखान्यात आणलं. पण आता ते एकदम व्यवस्थित आहे, त्यांना उपचार चालू आहे त्यांच्या आता.
मी जाते शिरपूरला. या बाई आणि तिचे घरचे ते शिर्डीहून बसले. शिर्डीहून बसले तर प्रवासी उतरत होते. त्यांना म्हणतं, "ताई, चढू नका." एवढं बोलल्यानं मग ते बाईचं थोडंसं वाटत मानसिक, ते दवाखान्यातच होती, आजारी होती काहीतरी. ते बाईला मानसिक त्रास आहे थोडा. ती बाई मला बोलली की मी तुला पाहते असं तसं. म्हणतं, "ठीक आहे मॅडम." मग त्या बाईने थोडा आवाज लाऊड केला. त्यानंतर मग शांत होती गाडी. त्यानंतर येवल्याच्या मागे ते आजारी पडली ती बाई डायरेक्ट. अचानक फिट आले. फिट आलं, त्यानंतर दवाखान्यात तिथं गाडी घेऊन आलो आम्ही. अशी घटना आहे.
त्या भावनी काही चुकी. मनीषा चंद्रकांत पाटील आहे.
राहणार?
राहणार कंचनपूर आहे. मला 3 वरीसपासून येस मी शिर्डी दवाखाना मा जायला होतो.
हां.
गुईले आणि यात पडी गई ते माले. पण काय व्हयनं ते काय मला समजणं.
बर.
ॲडमिट होऊया तुम्ही आधी.
नाही.
मला एक एक पर्याय.
स्टेशन ली जास आशा वर्कर आहे. मी आहे ना तटे वसू. मना घर जोडे शे तटे आठे कोणी म्हणा मना माणूस.
एक रातभर रावाले काय.